जय शिवराय शंभू.
जय शिवराय. हे बघा मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे की आपण 2023 या वर्षापासून वृक्ष लागवडीचा कार्यक्रम हाती घेतलाय. परंतु इथे आता जे रस्त्याच्या मध्ये आपण झाडं लावली होती, इथे डिवायडरला बाजूला छोटे छोटे डिवायडर होते, परंतु आता महानगरपालिकेने इथे नवीन बाजूला ब्लॉक लावले आणि मध्ये माती भरणी केली. त्यामुळे माती भरणी करत असताना कर्मचाऱ्यांकडून आपली झाडं काही दबल्या गेली याच्या खाली आणि आज जी झाडं राहिलीत ती झाडं पण आता त्याची मुळं खूप खाली गेल्यामुळे आपण हे पाईप आणलेत आणि हे पाईप आता त्या मुळापर्यंत माती बाजूला करून मुळापर्यंत लावलेले, जेणेकरून आता आपण जे पाणी टाकू ते झाडाच्या मुळापर्यंत जाईल आणि आपले झाडं जगतील. आणि माझी महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना पण विनंती आहे, जर चुकून उकून त्यांनी माझी व्हिडिओ बघितली तर त्यांनी पण ही झाडं जगवण्यासाठी प्रयत्न करावा, जेणेकरून मातीच्या खाली दाबू नये. आता हे झाड पूर्ण मातीच्या खाली दाबलं होतं, आपण याला वरती काढले. आणि तुम्हाला मी माझे बाकीची पण झाडं दाखवतो, ती पण मातीच्या खाली हे असे पाईप लावलेत जेणेकरून आपण जे पाणी टाकू ते त्याच्या मुळापर्यंत जाणार. कारण इथे महानगरपालिका मातीची भरणी करणारच आहे. आपण बघताय अजून तिकडे माती टाकणं चालू आहे, काही ठिकाणी टाकायची बाकी आहे, जेणेकरून आपण जी झाडं लावलीत ती खराब होऊ नये, त्यामुळे आपल्याला ही काळजी घेणे गरजेचे आहे. पण आता एकूण 10 झाडं लावली होती, परंतु महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी जी मातीची भरणी केली इथे, त्या भरणीमध्ये आपले 3 झाडं दबले गेलेत. एकूण 4 दबले होते, पण एक आपण त्याला काढला वरती कसा तरी, आणि 3 झाडं आता आपले तसेच दबले गेले आणि ती खराब झाले असणार. परंतु आता राहिलेले 7 झाडांची तरी आपण काळजी घेऊया. जगवण्याचं काम आपण करतोय, कर्मचाऱ्यांनी पण आपल्याला सहकार्य करावं. आणि तिथे चुकून उकून इकडे कोणी वृक्षप्रेमी जात असतील आणि त्यांना पण असे निदर्शन आलं कोणतरी झाडांची पस्ती करते किंवा तोडण्याचा प्रयत्न करतोय, तर त्यांनी पण सहकार्य करावं झाडं वाचवण्यासाठी. धन्यवाद.